शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
सुप्रीम कोर्टाने दिलेल्या टीईटी निकालाबाबत राज्य शासनाकडून पुनर्विचार याचिका दाखल करण्यासाठी प्रयत्न करणार, शिक्षक आमदार जयंत आसगावकर. एक सप्टेंबर रोजी सुप्रीम कोर्टाने शिक्षकांच्या टीईटी परीक्षेबाबत दिलेल्या निकालामुळे राज्यातील शिक्षकांमध्ये संभ्रमावस्था असून याबाबत ज्येष्ठ विधिज्ञ यांच्याशी सविस्तर चर्चा करून राज्य शासनाने उत्तर प्रदेश आणि तामिळनाडू राज्यांनी दाखल केलेल्या याचिकेप्रमाणे सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका दाखल करावे, यासाठी शिक्षणमंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचे पुणे विभागीय शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी शिक्षक महासंघाशी चर्चा करताना सांगितल्याचे शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी यांनी माहिती दिली. यावेळी शिक्षक महासंघाच्या वतीने पुणे विभागीय शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात तीस सप्टेंबरच्या पटावर होणाऱ्या संच मान्यतेसाठी अनेक शाळेत इयत्ता पहिलीच्या वर्गाबरोबरच अन्य वर्गातील अनेक विद्यार्थी नियमित उपस्थित असतात, परंतु त्यांचे आधार कार्ड काढता येत नाहीत. कारण जन्मदाखला नसणे, आईवडील यांचे आधार कार्ड नसणे, पोटाची खळगी भरण्यासाठी कामाला गेल्याशिवाय पर्याय नाही अशा पालकांचा प्रतिसाद नसणे, आईवडील मयत असणे, विद्यार्थ्यांचे ठसे व्यवस्थित न उघडणे, विद्यार्थी निराधार असणे अशा इतर अनेक कारणांनी शिक्षकांना विद्यार्थ्यांचे आधार कार्ड काढता येत नाही. अशा शाळेत शिक्षण विभागाने प्रत्यक्ष भेट देऊन खात्री करावी व मुख्याध्यापक आणि संबंधित अधिकारी यांचे हमीपत्र घेऊन शाळेच्या पटावर असणारे विद्यार्थी संच मान्यतेसाठी ग्राह्य धरण्यासाठी शासन आणि प्रशासन यांच्याकडे पाठपुरावा करण्याबाबत विनंती करण्यात आल्याचे प्रसिद्धीपत्रक जिल्हाध्यक्ष कल्लाप्पा फुलारी, शहर सचिव सुरेश पाटील यांनी दिलेलं आहे. आधार कार्ड नसलेल्या विद्यार्थ्यांना संच मान्यतेसाठी ग्राह्य धरण्यासाठी महासंघाने शिक्षणमंत्री, शिक्षण सचिव, शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालक प्राथमिक, शिक्षक आमदार यांना निवेदन दिलेले असून प्रशासन आणि शासन यावर निश्चित विचार करून तात्काळ निर्णय घेतील अशी अपेक्षाही शिक्षक महासंघाने व्यक्त केलेली आहे. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुप्रीम कोर्टाने टीईटी सक्तीबाबत दिलेल्या निर्णयाबाबत बोलताना शिक्षक आमदार जयंत आसगावकर म्हणाले की,
नमस्कार. सुप्रीम कोर्टामध्ये जो निर्णय झालेला आहे की सर्वांना टी ई टी लागू, ज्यांची पाच वर्षे नोकरी राहिलेली आहे त्यांनाच फक्त सवलत, या संदर्भात मी काही विधितज्ञांशी बोलून घेतलेलं आहे हायकोर्टमधील. त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे की असं हे म्हणजे कंपल्सरी करता येत नाही, कारण ज्यावेळी नेमणूक झाली त्यावेळीची शैक्षणिक पात्रता ही खऱ्या अर्थानं गृहीत धरली जाते आणि त्या अनुषंगानंच त्या ठिकाणी जे दोन हजार तेरा पूर्वीचे जे नियुक्त आहेत त्यांना टी ई टी ही बंधनकारक नसणार आहे. कारण दोन हजार तेरा नंतर फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर शासनानं त्या ठिकाणी टी ई टी कंपल्सरी केली, त्यामुळं त्यानंतरच्याच लोकांना टी ई टी ही कंपल्सरी असणार आहे. तरी देखील आणखीन काही विधी तज्ज्ञांशी या ठिकाणी मी चर्चा करणार आहे. त्याचबरोबर शासन दरबारी या संदर्भात आपण अधिकारी असतील, मंत्री महोदय असतील यांच्याशी विचारविनिमय करून यामध्ये योग्य तो मार्ग आपण काढून शिक्षकांना दिलासा देण्याची भूमिका घेऊ.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.